जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आज दौंड तालुक्यातील यवतमध्ये विसावला. तत्पूर्वी बोरीभडक या ठिकाणी खासदार सुप्रिया सुळे आणि दौंडचे आमदार राहुल कुल यांनी या पालखी सोहळ्याचं स्वागत देखील केलं. पालखी सोहळा यवतमधील श्री काळभैरवनाथ मंदिर येथे विसाव्यासाठी आल्यानंतर यवत ग्रामस्थांच्या वतीनं वारकऱ्यांसाठी पिठलं भाकरीच्या महाप्रसादाचं वाटप करण्यात येतं आणि याला अनेक वर्षांची परंपरा आहे. यंदा देखील ही परंपरा यवतकरांनी कायम ठेवत वारकऱ्यांसाठी तब्बल एक टनहून अधिकचं पिठलं आणि लाखाच्या घरात भाकरींचा बेत आखला होता.
तसंच गे- गेल्या वर्षी आम्ही नियोजन केलं, त्याच्या प- थोडीशी वाढ करून या वर्षी नियोजन उत्कृष्ट केलं आहे गावकऱ्यांनी. आणि विशेष म्हणजे शेतकरी वर्गातली जास्त लोक वारीबरोबर असतात. शेतकऱ्याला काय आवडतं ते बेसन भाकरी आवडतं. आम्ही त्यांना दुसरं काय पदार्थ करू का म्हणून विचारलं होतं बऱ्याच वेळा, पण त्यांनी ते नाकारलं आणि आम्हाला बेसन भाकरी हाच पदार्थ पाहिजे असं त्यांनी अनेक वेळा सांगितल्यानंतर आम्ही बेसन भाकरी करण्यासाठी गावातील सर्वच कार्यकर्ते लोक, नवीन होतकरू मंडळी एक आठ ते दहा दिवसापासून आतबत असतो. गावामध्ये सर्व दुकानदाराचं बेसन तेल गोळा करतो. काही लोक स्वपैशाने इथं आणूनही देतात आणि घरोघरच्या भाकरी हा इथे येत असतात. कुणी एक पोत्याच्या, कुणी अर्ध्या पोत्याच्या, कुणी पंचवीस किलोच्या, कुणी गरीबातला गरीब माणूस अकरा भाकरी आणून देतो. तो सुद्धा असं म्हणत नाही की आपल्या घरात काही नाही आता काय करायचं. त्याचं सुद्धा हे सर्व एकत्र भाकरी येतात. बेसन गावकरी मंडळी, आचारी आणि तरुण वर्ग हा सगळा एकजुटीने अद्भुत बेसन करतो आणि ते अन्नदान आम्ही लोकांना करत असतो. विशेष सांगायचं म्हणजे ह्या गावामध्ये सगळे एकजुटीने काम करणारे कार्यकर्ते. ग्रामपंचायतीने एवढी मोठी सोय केली यावर्षी, यावर्षी म्हणण्यापेक्षा दरवर्षी आंघोळीच्या सोयीसाठी सगळीकडे पाईपलाईन टाकलेली आणि त्या पाईपलाईनमध्ये लोक आरामशीर पहाटे तीन वाजल्यापासून आंघोळी करतात. आणि आपण जे बेसन बनवतो ते बेसन कमीत कमी अकराशे किलो आणि जास्तीत जास्त अकराशे किलोच्या वर सुद्धा जाईल, पण तुम्हाला नक्की हा हे कांदा बिंदा टाकून वा-, वाढू शकतं, पण आम्ही अकराशे किलोचं बेसन हे यवत गावात पालखीच्या जेवणासाठी अतिशय मुलं चांगल्या प्रकारचे वा आगून बेसन तयार करतात. अगदी ऑफिसर लोक सुद्धा इथं आवडीने बेसन भाकरी खात असतात.
विशेष म्हणजे गावातील प्रत्येक रहिवासी आपल्या परीनं पाच दहा भाकरींपासून ते शंभर भाकरींपर्यंत मंदिरात आणून देतात. तर श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आणि समस्त ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं मंदिर परिसरात तीनशे किलो पिठाच्या भाकरी देखील बनवल्या जातात. गावातील प्रत्येक नागरिकांच्या घरी देखील भाकरी बनवून पालखी येण्यापूर्वी त्या मंदिरात देण्यात येतात.
नमस्कार, मी शीतल गणेश शेळके, सुरेश भाऊ शेळके यांची सून. सालाबादप्रमाणे गेली पस्तीस वर्ष आम्ही शंभर किलो बाजरीच्या भाकरींचा नैवेद्य हा करत असतो. त्याच्यामध्ये सा आठशे ते नऊशेपर्यंत भाकरी होतात. या भाकरी आम्ही मंदिरामध्ये देतो. मंदिरातनं वारकऱ्यांसाठी तिथे त्या वाटल्या जातात. त्याचप्रमाणे आमच्या घरीही एक दिंडी येते, तिथे आम्ही त्या वारकऱ्यांना बेसन भाकरीचं भोजन करतो.